बदनापूर तालुक्यातील कृषी संशोधन केंद्र बदनापूर येथे शेतकऱ्यांना अकराशे साठ शेतकऱ्यांना पंप वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित खासदार डॉक्टर कल्याण काळे, आमदार नारायण कुचे, माजी आमदार संतोष सांबरे, बबलू चौधरी, प्रकाश चव्हाण, भाजपचे जिल्हाध्यक्ष बद्री पठाडे, राम पाटील शिरसाट, कृषी अधिकारी गुजर साहेब व शेतकरी वर्ग उपस्थित होता.
पुरस्कार काल त्यांना दिला आम्ही. तर शासनाच्या वतीने त्यांना पुरस्कार का देण्यात आला की त्यांची शेती चांगली, त्यांनी दगडी ज्वारीवर मानांकन मिळवला, ते शेतकरी आहे. म्हणून अशा मंडळीला हे जी काम करतात ना, यांचा सन्मान सगळ्या व्यासपीठावर झाला पाहिजे. आणि तुम्हीच सांगितलं, सगळं बोलून घेतलं आधी नारायणरावने, आम्ही हे वाटू राहिलो, आम्ही ते वाटू राहिलो, मागून म्हणले राजकारणाचे जोडे बाहेर ठेवले पाहिजे. अरे वा वा, सगळं बोलले. नारायणराव, ज्या गावच्या बाबळी त्याच गावच्या बोळी, तुम्ही काळजी करू नका. मी त्यांच्या
सभेचे खासदार डॉक्टर कल्याणराव काळे साहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे बद्रीनाथ बद्रीनाथ पठाडे साहेब, माजी आमदार संतोषजी सांबरे, आदरणीय बबलूशेठ चौधरी, आदरणीय भगवानजी म्हात्रे, जयप्रकाश चव्हाण, सुभाषजी म्हात्रे, जगन्नाथ बारगजे, तालुका कृषी अधिकारी गुजर साहेब, उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर, काटकर साहेब असतील, सर्व शिरसाट साहेब असतील, प्रभू पाटील, रमेश शिंदे, सुधा सुधीर पवार, सर्वांचे नाव घेऊ शकतो तसं समोर बसलेले सर्व शेतकरी बांधव, लाडक्या बहिणी, अतिशय माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण तिचे उपस्थित सर्व विचारायचं काय त्यांना वाटतं ही लाडकी बहीण ती तिथं होती म्हणून.